पंढरपूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू असतो. सव्वीसशे ब्रास वाळू उपसा प्रकरण ताजे असतानाच महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचारी आणि वाळूवाल्या यांच्यातील संभाषण हे आता प्रचंड व्हायरल झालं आहे. पैशासाठी भाऊसाहेब हे वाळू उपसा करणाऱ्याला म्हणाले की तुझ्या घरी ताट आणि वाटी घेऊन येऊ का, आत्ताच्या आत्ता पाच हजार रुपये घेऊन ये, असा संवाद त्यांच्यामध्ये झालेला ऐकायला मिळत आहे.
हॅलो.
हॅलो.
हा.
बाबा गुरव का?
हा.
काजी भाऊसाहेब आहे.
हा बोलाय भाऊसाहेब.
का रे, काय अडचण आहे तुझी?
काय ना ती म्हणली नागाला सकाळी.
बघ बरं, बोल, काय म्हणतंय की तू म्हणतंय की काय नाही म्हणतंय ती काय मारतय तू बोल. हॅलो.
हॅलो.
हे देणार आहे तुम्ही?
अं, पाच हजार देतोय ना.
हा, काय म्हणता रे?
अं, पाच हजार देतोय भाऊसाहेब.
तसली नाटकं बंद करा रे.
अहो किस्सा काय सांगतो तुम्हाला.
हा.
पैसे जरा अडचण आहे त्यात कसं होतं, आमची वडी तुटली, जास्त माल पण निघत नाही त्यातनं, असं झाले.
हा.
आणि काय लागले दोन दिवस दगड थाटा लागले तो वर यायला रोज येऊन.
बरं, आताच्या आता घेऊन ये.
आता
हा, मग कधी काय त- तुझ्या घरी येऊ का आता ही घेऊन ताट वाटी? खरं.
काय उद्या दिला असती.
उद्या बिद्या काय नाही.
हा.
उद्या बिद्या तसलं काय नाही. घेऊन येतो आता.
अहो म्हणजे आज आता लगेच म्हणजे पगारी अजून दे झालं नाही तर कोणी दिले नाहीत पैसे. गुरुवार आज झाला कोणी.
मग कशाला करतो तुला दिला ही कर नाही तर करा नसलं तर मग हे करा, बंद करा.
हा काल मग पैसे पैशा पाय काल पण ठेवलेलो हो.
हो, कशाला त्रास देताय? कालच सांगितलं होतं तुला.
हा.
काल सांगितलं होतं काय?
अहो पगारी झाला नाही ते अजून, असं किस्सा झालाय.
मग कधी येणार आहे तू?
उद्या संध्याकाळी देतोय तुम्हाला.
उद्या बिद्या तसलं काय नसतंय.
अहो पगारी आज म्हणजे आज आज तर संध्याकाळी देतील, नाही तर उद्या तर अकरा बारा वाजता देतील.
बोली. हॅलो.
हा.
येऊ दे आहे.
मग अकरा वाजता दिला असते उद्या, अकरा नाही तर संध्याकाळी.
आता ते म्हणते भाऊसाहेब काय सांगू नाही तर ती येणार आहे म्हणते.
होय.
हा.
अरे मग पुढं अडचण येईल आपल्याला.
झालं का? हा.
पुढं अडचण येईल की आपल्याला ते पंचवीस लागायचं उद्या.
कशाची? बरं बरं बरं, सांग सांग.
हा.
सव्वीसशे ब्रास वाळू उपसा प्रकरणात सर्कल सुरवसे यांचा निलंबनाचा प्रस्ताव हा जिल्हाधिकारी कार्यालयात धूळखात पडून असल्यामुळे सुरवसे यांना अभय दिल्यामुळे महसूल विभागातील इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कारवाईची भीती राहिली नसल्यामुळे वाळू उपसा करणाऱ्यांनी परवानगी देण्यासाठी पैसे घेतले जात आहेत. या ऑडिओ क्लिपमध्ये आर्थिक देवाणघेवाणीचा पुरावा हा जग जाहीर झाला आहे. मात्र अशा अनेक गोष्टी बाहेर पडल्याच नाहीत, त्या लवकरच बाहेर पडतील अशी अपेक्षा बाळगूया. कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब हे सव्वीसशे ब्रास वाळू उपसा प्रकरण आणि या ऑडिओ क्लिपची पुष्टी करून महसूल विभागातील बरबटलेल्या अधिकाऱ्यावर आणि कर्मचाऱ्यावर कारवाई करतील अशी अपेक्षा नागरिक करत आहेत.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.